नेवासा तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा ताकदीचा जल्लोष, Belpimpalgaon शाखेचे AbdulbhaiyaShaikh यांच्या हस्ते भव्य उद्घाटन. नेवासा तालुक्यातील Belpimpalgaon येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शाखेचे आणि संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन रविवार आठ जून रोजी मोठ्या जल्लोषात पार पडले. या ऐतिहासिक कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे खंबीर युवा नेते AbdulbhaiyaShaikh यांच्या हस्ते करण्यात आले. यासोबतच पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाला आणि महाराष्ट्र घरेलू कामगार महिला योजना नोंदणी उपक्रमालाही सुरुवात करण्यात आली. Belpimpalgaon शाखेची स्थापना नेवासा तालुका अध्यक्ष अशोक मोरे, वयोवृद्ध नेते वसंतराव कांगुणे आणि गणेश चौगुले सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या शाखेचे अध्यक्ष म्हणून राजेंद्र धिरडे, उपाध्यक्ष दिलीप लंघे, सचिव रवींद्र गटकळ, सरचिटणीस अनिल पुंड यांची निवड करण्यात आली असून बाबासाहेब भांड, विश्वनाथ कांगुणे, दत्तात्रय पुंड यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रियपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. यावेळी AbdulbhaiyaShaikh यांचे बेलपिंपळगावकरांच्या वतीने तोफेची सलामी देत जल्लोषात स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाला कामगार आघाडीचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख मकरंद राजहंस, तालुका अध्यक्ष अशोक मोरे, कामगार सेना अध्यक्ष संदीप लष्करे, ज्येष्ठ नेते धनुभाऊ कणगरे, कामगार नेते भारत चौगुले, युवक काँग्रेसचे राहुल कांगुणे, भावी सरपंच किशोर गारुळे, माजी उपसरपंच बंडूपंत चौगुले, दत्तात्रय राऊत, मुमताजभाई शेख, सरपंच कृष्णा शिंदे, अनिल पुंड, गणेश गारुळे, सुनील शिरसाट, महेश आघाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि उत्कृष्ट सूत्रसंचालन गणेश चौगुले सर यांनी केले. अध्यक्षस्थानी बाबासाहेब भांड होते. मंचावर वसंतराव कांगुणे आणि कार्लस साठे सर यांनी मनोगत व्यक्त करत युवकांच्या नेतृत्वाचे कौतुक केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक नेते AbdulbhaiyaShaikh यांनी आपल्या भाषणात स्पष्ट शब्दांत सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांत आमचा पक्ष ताकदीने उतरणार आहे. निष्ठावान आणि काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला आता न्याय मिळेल. गावोगावी जाऊन गावंतिथेराष्ट्रवादी हा उपक्रम अधिक प्रभावीपणे राबवणार आहोत. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समाजातील शिक्षणाविषयी असलेल्या बांधिलकीचे दर्शन घडवले. वसंतराव कांगुणे यांनी कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांचे आभार मानले. या भव्य कार्यक्रमातून स्पष्ट झाले की अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नव्या जोमाने उभारी घेत असून नेवासा तालुक्यातील गावागावांत पार्टीचा झेंडा झळकवण्याचा निर्धार पक्षाने घेतला आहे. हा कार्यक्रम म्हणजे केवळ उद्घाटन नव्हे, तर आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या रणशिंगाचा पहिला निनाद होता.
म्हणजे तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य असं नाही करते, त्याला कुठला तरी वर रस्ता लागतो. आता आमची चूक झाली का आपण दोनशे कामगारांची नोंदणी पण केली होती. त्यांना आज इथं दोनशे कामगारांना पेट्या पण वाटप झालं असतं, पण आमच्याकडून थोडं मला पण प्रोटोकॉल सर आपण मोरे साहेबांना फोन केला, त्यांनी लेटर पॅड दिलं, पण नेमकं सर्व्हर डाऊन झाला. मग ते त्याचा तेच तुम्ही नाही म्हणले, मला जर फोन केला मी ते साहेबांचं लगेच कामगारांचं तुमचं काम मार्गी लावून दिलं. पण ठीक आहे, चला आज नाही दोन दिवसांनी त्या दोनशे कामगारांचा प्रश्न मार्गी लागणार आहे. भैया हे जे घरेलू महिला कामगारांची जी आपल्याकडे योजना होती पण.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.